नमस्कार मंडळी, कोकणातल्या शिमगोत्सवाच्या व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, कालच आपण गुहागरला आगीतून धावणाऱ्या संकासूर पाहून आलो आणि आज आहे ना आमच्या घरी आमच्या वाडीतील खेळे म्हणजे भोवनीचे खेळे, जे देवाचे खेळे म्हणतो ते येणार आहेत. पहिल्यांदा खरं तर विहा गेल्या वर्षी लहान होती तेव्हा देखील हा व्हिडिओ आपण केला होता आणि विहाने आत्ता ती म्हणतात ना एक वर्षाच्या झाल्यानंतर ती परत एकदा हे खेळे एक्सपिरियन्स करणार आहे. सो थोड्याच वेळात खेळांचं आगमन होणार आहे. आता गावाकडे तुम्हाला वातावरण दाखवतो बघा छानपैकी. आता थोडंसं ऊन कमी झालं आहे आणि इकडे बघा सारवलेल्या जमिनी असतात, एकदम कचरा वगैरे बऱ्यापैकी आहे ना पाळापासून येतो, पण झाडू वगैरे मारले ना बघा किती साफसुथरं वाटतं गावाला या दरम्यान. तर आता आहे ना तयारी तर झाली आहे. खेळे आल्याच्या नंतर त्यांचा पाहुणचार केला जातो, चहा किंवा मग काही खाऊ वगैरे वाटला जातो. कोणी फरसाण देतं, कोणी लाडू देतं, कोणी चिवडा देतं, कोणी मग शिरा करतं, उपमा करतं, असे जे ज्याला सोयीचं पडेल तसं तो या खेळांच्या देवांच्या खेळाचा पाहुणचार करतो. सो आता थोड्याच वेळात माझ्या घरी देखील हेच खेळ येणार आहेत. सो माझ्या घरी देखील काय काय तयारी आहे ते देखील बघूया. विहाला पण तयार केलं आहे आणि विहा ढिचाम पम पम ढिचाम पम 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 पण करते. आता थोडीशी हळूहळू बोलायला देखील लागले. चला, ऊन थोडंसं सरतं झालं आहे आणि आता थोडंसं गरम होत होतं दुपारी भरपूर प्रचंड, पण आता थोडंसं शांत शांत वाटतं. विहा आमची तयार झाली का बघू दे, इकडे विहा. चला, बनिया पण आमची तयारी झाली काय गे तयारी? यांची तयारी झाली. हां चला मंडळी, विहा देखील आमची तयार झाली छानपैकी. विहा. सो मंडळी, हा मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण. विहाला देखील बाहेर घेऊन आलो अंगणात. विहा ढिचाम पम पम कर, ढिचाम पम पम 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 करत असते कधीतरी मूड असेल तेव्हा. आता काय धॅकधूम करणार ना, अरे धॅकधूम धूम धूम धॅकधूम धूम, म्हणजे असं तिचं खेळणं वगैरे चालू असते. आमची आई आहे ना, माझ्या आईला मी आईच म्हणतो, तर ती आहे ना नमनातली गाणी वगैरे म्हणते, ए धॅकधूम धूम धूम धॅकधूम. तर ते आहे ना विहाला वगैरे सवय झाली आहे, मध्ये मध्ये विहा पण अशी गाणी म्हणते आहे ना. विहा, विहा आता खेळे येणार दे पप्पाचे. ती दीदी, दीदीला टाटा कर केली. चला, ढिचाम पाम पाम ढिचाम पाम पाम ढिचाम पाम पाम ढिचाम पाम पाम. चला, खेळ्यांचं आगमन झालंय. बाजूच्याच आपल्या इकडे ना घरांमध्ये खेळ्यांचा आवाज यायला लागला. तर आता थोड्याच वेळात आमच्या घरी देखील खेळे येतील. है ना बाई? चला, खेळ्यांचं आगमन झालंय आपल्या इकडे.
मी करतो, मी पाठवतो. हो. या. ये.
चला मंडळी, आपल्या घरी तर खेळ येऊन गेलेत, आता बाजूच्या घरामध्ये आहेत, निलेश दादाच्या घरी. विहा वाकून वाकून बघते. विहा, कोण आले? धूम नाम नाम नाम, धूम नाम नाम नाम. तो कसं आहे, आमच्या इकडे ना थोडं खेळांची पद्धत वेगळी आहे. घरातल्यांची म्हणजे नावं घेतली जातात, नातेवाईकांची नावं घेतली जातात. मंडळी, तिकडे तर खेळ चालू आहेत, पण आमच्या गावाला आहे ना एकदम म्हणतात ना जुने जाणते व्यक्ती फार कमी राहिले आहेत आता. त्यापैकी एक आमचे म्हणतात ना खूप स्पेशल आमचे एकदम <laughs> म्हातारे झाले आहेत, पण आमच्या मित्रासारखी वागणूक आहे. जुन्या जाणत्या माणसांचा सहवास मिळाला ना की त्यांच्याकडून चार गोष्टी शिकता येतात. आता हे बघा, हे यांच्याकडे ना जुनी पानाची चंची आहे. याला काय म्हणतात? चंचीच म्हणतात ना हो? हे आमचे गावकरच आहेत, एलोंडे गावकर. हा, काय म्हणता बाकी? खेळ झाले ना वाडीत सगळीकडे? सगळीकडे.
म्हणजे
हा, बाकी हे आता या पानाच्या पिशवीला काय म्हणतात?
चमची.
चंची. जुने फार कमी लोकांकडे पाहायला मिळते. बघू द्या, दाखवा जरा. हा, असं चहा पाणी झाली की चंची ओपन झाली समजायची. चालू द्या. <laughs> हे आमचे बन्या मामा बसलेत. <laughs> होय ना, सांगितलं. <laughs> पण यांचे हे आहेत ना खूप खरंच म्हणतात ना एकदम आज सगळ्यात त्यांचं वय जवळजवळ 80च्या घरात आहे, 80-85. पण हे अजून खेळासोबत सगळ्या फिरतात आणि खूप हसतमुखाने सगळ्यांशी बोलत असतात. हे ज्यांच्या म्हणतात ना एनर्जीचं खरं कारण आहे. चालू द्या पान, चालू द्या तुमचं. काय भाऊजी, काय करताय?
हे बघा जरा, युट्यूब चालत नाही त्यांचं,
कोणतं? अच्छा, आज आपल्याकडे यूट्यूब चालत नाही म्हणून फोन आलाय, बघूया.
गावकऱ्यांचं.
चला मंडळी, आपण देखील खेळांसोबत जाऊया, एक दोन घरं घेऊया. आणि आज आहे ना आमच्या इकडे पूर्ण आजूबाजूच्या गावांमध्ये जाऊन आहे ना खेळे आमच्या वाडीमध्ये आलेत आणि आता वाडीमध्ये रात्री नमन देखील होणार आहे. आमच्या मामा काय नारळ, नारळ आहे त्याच्यात, नारळ जमणार.
नारळ दाखव.
खेळे आले, पटकन चाय भर. दादू, विहा, ए विहा, उठ बाय. सुप्रभात मंडळी, आज आहे ना आमच्याकडे गोडे सण आहेत आणि गोडे सण म्हणजे काय तर काहीतरी गोडधोड घरी केलं जातं आणि देवाला देखील गोडधोड नैवेद्य दाखवला जातो घरी. तर आता आहे ना मी आज आत्यांकडे माघारी देखील जातो आणि आज आमच्याकडे गोडे सण देखील आहेत. सो सकाळची वेळ आहे, विहाला आत्ताच उठवलंय आणि सकाळी मस्तपैकी सारवण चुरण झालंय. बाबांनी सकाळीच्या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं, बाबांनी रांगोळी काढली. बरं काय आहे, आमच्याकडे आहे ना, म्हणजे देवाधर्माची आवड असली पाहिजे तरच पुरुष मंडळी देखील रांगोळी काय सारवण देखील करतात किंवा सगळ्याच गोष्टी करतात. असं काही नाही की बायकानेच केलं पाहिजे ह्या रांगोळी सारवण, तर पुरुष मंडळी देखील करतात. फक्त देवाधर्माची आवड पाहिजे. सो आता देवपूजेला देखील फुलं आणायला बाबा गेले. तर आज आमच्याकडे ना आवर्जून देवाची पूजा घरी केली जाते किंवा कुळदेवतेची पूजा केली जाते. सो मंडळी असो, चला दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आता मंडळी आताच आपण आपल्या आत्यांकडे जाऊन येऊया. पहिलं तर आपण आरवली, किंजळकरवाडी, कडवई आणि धुलपवाडी इथे जाणार आहोत. आणि माझ्या वाडीतली आत्या आहे ना, तिच्याकडे सोनाली काल जाऊन आली आहे, त्याच्यामुळे <laughs> ते म्हणतात ना एक काम कमी केलं आहे. सो चला आपण झटपट आता जाऊया आत्याकडे. भेटवस्तू काय आता घेऊन जाता नाही येणार, काहीतरी पुढे दिले आहेत ते आपण आत्यांना देऊ आणि सांगू आणि विनंती करू की तुम्ही शिमग्यासाठी आमच्या घरी या, माघारी या, बस असं सांगायचं आहे. चला चला, अशी मस्तपैकी सुंदर गाणी लागले. सोनाली चल येतो. हा चलो, बॅग रेडी आहे आपली, निघूया. हा येतो मी घेऊन, पण शेंगा बनवशील ना? हां, शेंगा बनवल्या जातात, नेवऱ्या म्हणतात त्याला, त्या आमच्या नैवेद्याला बनवल्या जातात, बरोबर ना? त्याची रेसिपी शूट करायची होती पण आता काही गडबड आहे.
नाही जमणार.
हा नाही जमणार, नाही जमणार.
नाही जमणार ना काय?
तू बाईला बघ. हा मी आलो, चला.
लवकर या.
हा चला मंडळी, आपण आता धुलपवाडीच्या आमच्या आत्याकडे पोहोचलो आहे. खरं तर आत्याच्या गावी पोहोचलो आहे. येताना रस्ता आहे ना खूप खराब होता, थोडंसं खडी वगैरे टाकलेली, पण कसा बसा पोहोचलो आहे. आणि भर उन्हाचा प्रहर आहे. टोपी घेतली आहे पण गॉगल विसरलो आहे. तुम्ही या दरम्यान जर दुपारचं कुठे भटकायचा विचार असेल आणि तुम्हाला कोकणात यायचं असेल, टोपी आणि गॉगल आणि पाण्याची बॉटल बरोबर ठेवा. बघा एवढा हार्डली 15-20 मिनिटाचा प्रवास केला पण घसा सुकलाय. चला आत्याच्या घरी पाणी पिऊया आता. बरं आता कसं आहे, गावाकडे हळूहळू चाकरमानी मंडळी यायला सुरुवात झालेली असते. हळूहळू आता गाव परत एकदा भरेल सगळ्या तरुणांनी, सगळ्या परिवारांनी, आणि मजा मस्ती असेल शिमग्यामध्ये फुल. चला अजून आमच्या आत्याकडे इकडे ना पालखी देखील नाचते कडवई गावची, धुलपवाडीत देखील. तर तिथे देखील त्या दिवशी चाकरमानी वगैरे येतात. जवळजवळ पण कडवई गाव खूप मोठं आहे आणि इथे पालखी आहे ना जवळजवळ महिनाभर तरी असते सगळ्याच घरात, एवढा गाव मोठा आहे. चला पोचलो. ही आमची धुलपवाडीची आत्या आहे, याच्याकडे आता आपण आलो आहोत. आणि आता वहिनी म्हणते जेवण वाढते. <laughs> 11:30 वाजलेत. वहिनी नको, अर्धीच भाकरी दे. चला मंडळी, आपण आता पोचलोय आमच्या किंजळकरवाडीतल्या आत्याकडे. आत्याच्या घरी थोडंसं काम चाललंय. दादा काय लादी लावताय? चला काम चालू आहे जोरात. कोणाला काम करून घ्यायचं असेल तर इकडे कारागीर, उत्तम कारागीर आहेत हा इकडे. कुठली लादी लावताय? ढोलपुरी लादी लावताय. चला हाका चला मंडळी, आज दिवसभर धावपळ होती, सगळ्याच आत्यांकडे जाऊन आलो, पण कसं आहे मोबाईल आणि आपल्या कॅमेराची बॅटरी संपलेली, त्याच्यामुळे आपण काही जास्त शूट केलं नाही. तर हा आपला ब्लॉग कालपासूनचा आहे. काल आमच्या घरी देवाचे खेळे आले होते, ते खेळे देखील पाहिले. आज माघारी गेलो आत्यांना, आणि आत्ता ना विहाला घेऊन आहे ना उद्या शिमगा आहे म्हणून स्पेशली बाबांनी म्हटलं की काहीतरी कानातलं घेतलंय तिला, तर ते आम्ही नवीन हे नवीन घालायला चाललोय. तर कडवईलाच होणार आहे, त्यांच्याकडे चाललोय. तर विहाला गाडीमध्ये मजा येते. विहा विहा टिंग टिंग
हाय कर, हाय कर, हाय कर.
टिंग टिंग टिंग. विहाला रिक्षातून मजा वाटते. चला तर पहिलं पोहोचूया. विहा रडते, रडली नाही पाहिजे है ना?
नाही
हा
तिला तुम्ही बडवणार हा, बैलासारखी.
बडवणार? अरे बापरे, रडतात काय मुलं? अहो कान टोचलेले आहेत.
पण असती काढू दे सवय.
रडणार ती.
बापरे, रिक्षावाले साहेब आमचे जवरा साहेब म्हणतायत रडतात मुलं. बघू, शिमगा आहे ना, पण काय घालायला पाहिजे आमच्या पोरगीला.
मग ती नाही ती मग कट करायला सांगायचं, कापायला सांगायचं.
काय रिक्षात पाठी बसायला जातेस?
त्याला यायला
<laughs> होय होय.
काढल्या.
विया आहे ना जाम रडली. विया किती रडलीस?
पाणी पाणी दे.
आता काय खुर्चीत बसून गोल गोल फिरायचं वियाला.
आता असं लागली टॅम्बीस.
कोण आहे हर्षद? कोण आहे?
पाण्याची बॉटल
कोण आहे? हा थोडीशी रडली विया. ला.
अशी आहे.
छान झालंय
100 रुपये.
विया. आता वियाला इथून निघायची इच्छा होत नाही. हे आमचे साहेब आहेत. तुमचं नाव?
विजय पंडित.
विजय पंडित साहेब आहेत. त्यांच्या कडवईला शॉप आहे, बरोबर ना?
बरोबर.
तर याला तर कडवईला यांच्या दुकानाला भेट देऊ शकता. चला
Okay, bye.
तर चला मंडळी, आज आपण आहे ना दिवसभर एकदम धावपळ होती. विहाला आपण कानातले घालून आलोय आणि आता घरी आलोय. संध्याकाळ झाली. बरं, आज आमच्याकडे गोडे सण आहेत आणि आज आमच्या इकडे आहे ना थोडेसे आमचे शिमगे लवकर असल्यामुळे तेरशीचे शिमगे म्हणतात आमच्या इकडे. तर आमचा शिमगा उद्या आहे आणि आज आहे ना आमच्याकडे होळी वगैरे पेटवली जाते आमच्या होळीवरती, होळी ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी. तर आज आहे ना त्या होळीचं झाड आहे ना आमच्या इकडेच आमच्या भावकीमध्ये आहे, तर ते देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पण म्हणजे ही सगळी धावपळ आहे शिमग्याची. आपण काय वेगवेगळे सेपरेट व्हिडिओ बनवले नाहीत, एकाच व्हिडिओमध्ये कालपासून आजपर्यंत आपण सगळं सांगवलं. शिमग्याचे असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता व्हिडिओजला आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करू शकता. मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो. भेटूया कोकणातल्या आणखीन एका शिमग्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा. काळजी घ्या.